तर निलेश घायवळ हा London ला फरार झाल्यानंतर आता राजकारण चांगलंच तापलंय. गुंड निलेश घायवळला Kothrud चे आमदार चंद्रकांत पाटील यांचा आशीर्वाद असल्याचा खळबळजनक आरोप रवींद्र धंगेकरांनी केलाय. निलेश घायवळनं Passport कसा मिळवला याच्यामध्ये कोणते अधिकारी कोणते नेते आहेत का हे देखील तपासून त्यांना ताब्यात घ्यायला हवं, अशी मागणी धंगेकरांनी केली आहे. तर चंद्रकांत पाटील असं काहीही करू शकत नाहीत असं Chandrashekhar bawankule यांनी म्हटलंय.
माझं म्हणणं आहे, हा मोबाईलमधनं व्हिडिओ करून लोकांना दाखवण्यापेक्षा त्यांनी इथून हा सगळा तपासाचा भाग आहे. ते मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, कुठं म्हणते त्यांनी इथून बोललं पाहिजे. ज्यांच्या आजूबाजूला अनेक गुन्हेगार आहेत त्यांच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. ऑफिसमधनं व्हिडिओ करून त्याचा उपयोग नाही. चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमध्ये पाटील नावाचा व्यक्ती आहे, तो चंद्रकांत पाटलांचं काम बघतो. त्याचे सगळे मोबाईलमधले सगळे त्याचे मो-, मोबाईल आहेत, त्याचे नंबर आहेत, त्याची चेकिंग पोलिसांनी केली पाहिजे. घायवळ आणि तो किती वेळा बोलला आणि दादांना किती वेळा निरोप दिला याची सगळी माहिती पो-, पोलिसांना मिळेल. पण सत्ता आहे आणि सत्तेत पोलीस काही करत नाही, वस्तुस्थिती आहे. ज्यांचा अंकुश आहे, ज्यांनी त्याच्यासाठी वाढवलेली ही पिलावळ आहे, त्यांचा, त्यांचा तपास करा.